कैसा लिया है. महाचोर आहेत भाजपवाले, महाचोर. देशाला धोका निर्माण झालेला आहे. घटना बदलू पाहत आहेत. तुम्ही असं समजू नका की राम मंदिर बांधणं म्हणजे झालं म्हणून. राम मंदिराला आपला विरोध नाही आहे, रामाला विरोध नाही आहे, पण रामाच्या नावानं राजकारण करण्याला आपला विरोध आहे. जनतेमध्ये फूट पाडण्याला विरोध आहे. हिंदू मुस्लिम मुसलमान दलित ख्रिश्चन भांडणं लावायला आपला विरोध आहे. त्यातून देशाची प्रगती होणार नाही. ही सजग भूमिका आपण घेतली पाहिजे. आणि म्हणून या धर्मांध शक्तींना सुद्धा, देशविरोधी शक्तींना सुद्धा ताळ्यावर आणण्याचं काम हिटलरला सुद्धा आत्महत्या करावी लागली होती, लक्षात घ्या तुम्ही. म्हणून आता हे घटना बदलू पाहतायत, मनुस्मृती आणू पाहतायत. हे रामराज्य आणत नाहीत. यांना राम रामाचा फक्त वापर करायचा आहे, यांना मनु आणायचा आहे किंवा नथुराम आणायचा आहे. नथुराम तुम्हाला माहित असेल, नथुराम कोण आहे? महात्मा गांधी ज्यांना हत्या केली त्यांचं राज्य यांना आणायचं आहे, रामाचं राज्य आणायचं नाही यांना. आणि मनुस्मृती आली तर हे आपण युनिफॉर्म घालून बसलो ना, सगळे घरी जाऊ. एकही मुलगी शाळेत शिकू शकणार नाही. सावित्रीबाई फुलेला मुलीला शिक्षणाची शाळा काढली, शेण फेकून मारत होते लोक, तशी परत परत वेळ येणार आहे. म्हणून या घटनेचं संरक्षण करणं आणि आपल्या हक्काची लढाई लढणं ही काळाची गरज आहे. या दृष्टीनं आगामी निवडणुका येणार आहे. मला काय निवडणुकीशी देणं घेणं असं म्हटलं तर आपला सत्यानाश कोणी रोखू शकणार नाही. कारण आमच्या आशा भगिनीचं एक लक्ष त्या गावातल्या सर्वेवर असलं पाहिजे, सगळ्याच श्रम करणाऱ्याच्या, शेतकऱ्याच्या, सगळ्याचं एक लक्ष आपल्या कामावर असलं पाहिजे आणि दुसरं लक्ष महाराष्ट्राच्या विधानसभेकडे आणि दिल्लीच्या संसदेकडे असलं पाहिजे की आपल्याबद्दल काय धोरणं घ्यायली. सगळा मलिदा अदानी अंबानीच्या घरात चालला, जनता मात्र महागाईमध्ये पिसल्या जात आहे. म्हणून संकट आहे देशावरचं, हे संकट दूर करण्याच्या दृष्टीनं आपल्याला लढाई करावी लागणार आहे.
शेतकऱ्यांच्या त्याच्यात एक लाखापेक्षा जास्त आत्महत्या फक्त या दहा वर्षात झाल्या. म्हणजे गेल्या पस्तीस वर्षात तीन लाख आत्महत्या देशात झाल्या. यांच्या दहा वर्षामध्ये एक लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. कामगारांचे प्रश्न तसेच भिजत ठेवलेले, कामगारांना न्याय द्यायला तयार नाहीये आणि शेतकऱ्यांना मात्र वाऱ्यावर सोडून दिलंय. यांना लागतो कोण? अंबानी, अदानी. ज्यावेळेस अदानी सहाशे नऊ नंबरला होता, कोट्यावधी जे भांडवलदार आहेत, पैशावाले आहेत, ह्या पैशावाल्यांच्या रांगेमध्ये सहाशे नऊ नंबर असलेला माणूस गेल्या वर्षी दोन नंबरला आला होता. कसा काय आला हो? आता इथे बसलेले आमचे शेतकरी आहेत किंवा जे कामावर असलेले आमच्या भगिनी आहेत, आपण राब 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 राबतो, वर्षाला दहा हजार तरी शिल्लक पडतात का कोणाचे? उलट कर्ज घ्यावं लागतं, उधारी उसनवारी करावी लागते. ही आमची परिस्थिती. आता आपण वनाधिकार कायद्याचा इथे उल्लेख झाला. हा वनाधिकार कायदा करण्यामध्ये आपले तीन खासदार होते आणि त्याच्यातल्या एक खासदार कॉम्रेड वंदा खरात होत्या. हा जो कायदा झालेला आहे, हा कायदा सरळ सांगतो, तुमचा रहिवासी दाखला द्या, तुम तुम्ही आदिवासी असल्याचा पुरावा द्या, गैर आदिवासी असेल तर पंच्याहत्तर वर्षाचा रहिवासी पुरावा द्या तुमच्या कुटुंबाचा, आणि ज्येष्ठ नागरिकाचा जबाब द्या. कायद्याने ती वनजमीन तुमच्या नावावर झाली पाहिजे. पण महाराष्ट्रात काय झालं? महाराष्ट्रामध्ये दंडाची पावती आहे का? कोर्टाचा आदेश आहे का? नाही ना, मग मिळणार नाही. अक्षरशः फॉरेस्टवाल्यांनी सांगितलं, बरं ज्यांचे मंजूर केले त्यांना किती जमीन दिली हो? एक गुंठा, दोन गुंठे, पंधरा गुंठे, काही लोकांना फक्त एक एकर पर्यंत दिलेले. अरे कायदा सांगतो की ज्याचा दावा तुम्ही मंजूर कराल त्याला चार हेक्टर जमीन दिली पाहिजे किंवा चार हेक्टर पर्यंत तिची जमीन ताब्यात असेल. मग कोणाची पाच एकर असेल, कोणाची सात एकर असेल, कोणाची दहा एकर असेल तरी ती नावावर झाली पाहिजे. दहा एकरच्या वर असेल म्हणजे चार हेक्टरच्या वर असेल तर ती जमीन वरची काढून घेतली जाईल. परंतु आज